तुम्हाला? आ? हुला? अं, मुलींची लग्न झाली त्यांच्या. आज इथं हळदीचा कार्यक्रम आहे ना? अं, बाई एखादं गाणं म्हणा ना. म्हणा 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 गाणं म्हणा एखादं म्हणा ना. गावच्या गावकरी हळदी लावा येवार, हळदी लावा येवार. गावच्या गावकरी हळदी लावा येवार, हळदी लावा येवार. गावच्या वाघया हळदी लावा येवार, हळदी लावा येवार. गावच्या वाघया हळदी लावा येवार, हळदी लावा येवार. म्हणा ना बाई, म्हणा म्हणा गाणं म्हणा. हे कोणतं गाणं होतं हळदीचं? म्हणा ना म्हणा, आज तुमच्याकडे कार्यक्रम आहे ना हळदीचा. म्हणा म्हणा ना म्हणा म्हणा. ई गाणं म्हणा म्हणते ना. उच ग माड्या ग सोन्याच्या चुली ग, सोन्याच्या चुली. उच ग माड्या ग सोन्याच्या चुली ग, सोन्याच्या चुली. सोन्याच्या चुलीवर. <laughs>